कथा आपली आहे, मग ती आपणच उत्कृष्ट लिहू शकतो. हे वाक्य मनाच्या शक्तीवर असलेल्या विश्वासाची आठवण करून देतं. मानसशास्त्र सांगतं की प्रत्येक व्यक्तीच्या जीवनाची दिशा त्याच्या विचारसरणीवर अवलंबून असते. आपले निर्णय, आपले दृष्टिकोन आणि संघर्षांना सामोरे जाण्याची पद्धत हीच आपली कथा घडवते. आपण भूतकाळाच्या गोष्टींमध्ये अडकून राहिलो, दुसऱ्यांच्या अपेक्षांनुसार वागलो किंवा अपयशांपायी स्वतःवर विश्वास ठेवणं सोडलं, तर ही कथा इतरांनी लिहिल्यासारखी वाटते. पण जेव्हा आपण जबाबदारी घेतो, स्वतःच्या मूल्यांनुसार जगतो, तेव्हा आपण स्वतःची कथा सुंदरपणे लिहू शकतो. मी जे आहे ते पुरेसं आहे, हा आत्मविश्वास मानसिक आरोग्य टिकवतो, कारण आपल्या आयुष्याची दिशा ठरवण्याचा हक्क आपल्याकडेच आहे. बदल घडवणं, चुका सुधारणं आणि नव्याने सुरुवात करणं या सगळ्या गोष्टी आपल्या हातात आहेत. त्यामुळेच ही कथा आपली आहे आणि ती आपणच उत्कृष्ट लिहू शकतो. धन्यवाद.